कुणाला जर गंभीर आजार असेल आणि त्यांना वाटत असेल की आपण यातनं बरेच नाही होणार आहे, तर नक्कीच आज त्यांच्यासाठी ही गोष्ट असणार आहे. आणि ही गोष्ट नक्की ऐका, कारण आजार ज्यांना होतो त्यांची मानसिक स्थिती ही वेगळीच असते आणि अशा गोष्टी ऐकल्याने, वाचल्याने आपल्या विचारांमध्ये भरपूर परिवर्तन होत असतं. मला तर वाटतं म्हणजे प्रत्येकाने रोज ही गोष्ट ऐकावी आणि आपल्या विचारांची जी लेवल असते ती पॉझिटिव्ह करत राहावी, कारण आपले विचारच पॉझिटिव्ह असले तर आपलं आयुष्यही नक्कीच खूप वेगळं असणार आहे. तर चला तर मग आजच्या गोष्टीला मी सुरुवात करण्याआधी हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे मैत्रीण. आणि माझ्या चॅनेलवरती तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी आणि अशा कथा ऐकायला मिळतील किंवा अफर्मेशन किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग ह्या गोष्टी मी या माझ्या व्हिडिओमध्ये बोलत असते. आणि या आजची कथा आपण चालू करूया आणि कथेचं शीर्षक आहे सुंदर उपचार. तर चला तर मग, मी द सिक्रेटची सी डी ऐकल्यापासून माझ्या आयुष्यात अनेक अप्रतिम गोष्टी घडल्या आहेत, पण माझं अल्सरेटिव्ह कोलायटिसचं निवारण होणं हे सर्वात उत्तम होतं. त्या आजाराने मला अनेक वर्ष ग्रासलं होतं. एका सनातनी ख्रिश्चन घरात जन्माला आलेली आणि वाढलेली असल्यामुळे माझं बालपण फार बेदरलेलं, नरकाच्या भीतीने व येशूच्या परत येण्याच्या भावनेने ग्रासलेलं होतं. माझ्या मनात चर्च संबंधी खूप प्रश्न यायचे. बायबलमध्ये सांगितल्याप्रमाणे ईश्वर जर प्रेम असेल तर मला इतकी भीती का वाटते? मला प्रत्येक गोष्टीची भीती वाटायची. आणि आपल्या ह्या स्टोरीज तुम्हाला माहिती आहे की बाहेर देशातल्या लोकांच्या म्हणजे सत्यकथेवर आधारित असल्यामुळे तिकडच्या ज्या कथा आहेत त्या मी वाचून दाखवत आहे, तर तुम्हाला म्हणजे समजलाच असेल. माझ्या वडिलांना अल्सरेटिव्ह कोलायटिसचा त्रास होता. माझ्या आईने मला सांगितलं होतं की मी जर अवास्तव गोष्टींची फार काळजी करू लागले तर मलाही तो आजार होईल. अखेरीस वयाच्या तेविसाव्या वर्षी मला अल्सरेटिव्ह कोलायटिसचं निदान झालं होतं. आणि हिच्या वडिलांना तो आजार असल्यामुळे आईने तिला सांगितलं की तुलाही होणार, आणि साहजिकच मग तो तिने पण तोच विचार चालू केला ना. मी स्वप्न पाहायचं, गाणं गायचं सोडून दिलं आणि प्रचंड दारू पिण्याचं व्यसन मला वयाच्या विशीतील शेवटच्या टप्प्यात जडलं. त्यावेळेस मी एका तुलनेने बऱ्या नात्यात रुजले होते. नेमकं त्यावेळेसच माझ्या अल्सरेटिव्ह कोलायटिसने रंग दाखवायला सुरुवात केली. मी माझ्या जोडीदाराला सोडचिठ्ठी दिली व अगदी माझ्यासाठी बनलेल्या माणसासोबत राहू लागले. त्यानंतरही माझं पोट दुखायचं थांबेना आणि त्यातून दररोज रक्तस्राव सुरूच होता. तोपर्यंत मी पूर्ण वेळ काम करू लागले होते. माझी लहान मुलगी आणि खोडकर किशोरवयीन मुलगा या दोघांना मी एक हाती सांभाळत होते. माझ्या अप्रतिम प्रेमाने माझ्यासाठी सर्व दुखणं सुसह्य केलं, पण माझं शरीर थकत चाललं होतं. आणि शेवटी तिला तो आजार झाला होता आणि तिला त्रास होत होता, ती हे सांगते याच्यामध्ये. तर आपण पुढे पाहूया काय होतं.
माझी नोकरी सुटली, पण माझ्या नव्या पतीचं प्रेम आणि काळजी यामुळे मी माझा भूतकाळ व माझे शरीर यांच्या उपचारांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकले. दररोजच्या रक्तस्रावाने माझं रक्त घटत चाललं होतं व मी प्रचंड थकले होते. मानसिकदृष्ट्याही मला चांगलाच फटका बसला होता. मी एका स्पेशालिस्टकडे जाऊन आले. त्याने सांगितलं की मला वेदनाशामक औषधाचा मोठ्या प्रमाणात डोस आणि ठराविक अंतराने एनिमा घ्यावा लागेल, तरच मला थोडी शांतता मिळू शकेल. विषण्ण आणि आशाहीन अवस्थेत मी माझं शरीर औषधांनी भरून घेतलं व त्याची स्वतःला सवय करून घेतली. आणि शेवटी कसं आहे ना, नेहमी आजारी असलं, मी आजारी आहे, मी आजारी आहे किंवा गोळ्यांचा जर डोस घेत राहिलं तरी आपण तोच विचार करत राहतो आणि तशीच परिस्थिती आपल्या जवळ येत राहते. साधारण एक वर्षानंतरही मला जवळपास रोज रक्तस्राव होत होता. इतर प्रत्येक बाबतीत माझं आयुष्य अप्रतिम आणि परिपूर्ण होतं, पण तरीही मला शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या हतबल वाटायचं. स्वतःशी बराच वाद घातल्यानंतर मी the secret खरेदी केलं. मी ते वाचायला सुरुवात केल्यानंतर पाचच मिनिटात माझ्या डोळ्यातून झरझर आनंद अश्रू वाहू लागले. मी कधीही बोलून न दाखवलेला विश्वास आता आणखीन दृढ होत होता. यावर माझा आज विश्वास बसेना आणि शेवटी तिला the secret हे बुक मिळालंच आणि तिने वाचलं. तर पुढे पाहूया आपण काय होतं. त्या दिवशी माझं आयुष्य बदलून गेलं. कोलायटिसची लक्षणं लगेचच निघून गेली. मी सदृढ आतड्याचा फोटो गुगलवर शोधला व तसंच आतडं माझ्या पोटात असल्याची कल्पना केली. माझ्या रोग निवारणासाठी मी धन्यवाद मानले व माझ्या शरीरासाठी धन्यवाद मानत राहिले. पाणी माझ्या शरीरावर उपचार करत असल्याची मी कल्पना केली. माझ्या असं लक्षात आलं की आपलं शरीर हे बहुतांश प्रमाणात पाण्याने भरलेलं असतं, त्यामुळे जास्तीत जास्त पाणी पिण्याने हानिकारक बॅक्टेरिया निघून जाण्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यामुळे मी पाणी प्यायचे व धन्यवाद मानायचे. नेमकं त्यानंतर the power ऐकल्यानंतर मला हे समजलं की पाणी सकारात्मक वातावरणात कशी प्रतिक्रिया देतं. आणि तुम्हाला माहीत असेल की आपल्या शरीरात पण सत्तर टक्के पाणीच असतं आणि त्यामुळे आणि पृथ्वीवरही पाणी असतं. आणि तुम्ही जर पाण्याला अफर्मेशन करून रोज जर पिल, तुमच्या हेल्थविषयी म्हणा, कुठल्या तुमच्या स्वप्नांविषयी म्हणा, तर ते गोष्ट तुमच्या लवकर जवळ येतात आणि घडून येतात. तर असं याच्यामध्ये सांगितलं आहे, तिने पाणी रोज अफर्म करून पिऊ लागली आणि रोज धन्यवाद बोलली. मेन तर रोज तुम्ही धन्यवाद बोलायलाच हवं, या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं. आता पुढे पाहूया काय होतं. मी दररोज the secret ऐकत असे. माझं शरीर भरून निघत होतं व आयुष्यातील आजवरची सर्वात छान भावना मी अनुभवत होते. तरीही माझी प्रकृती मला हवी तशी सुधारत नव्हती. मानसिकदृष्ट्या माझा भूतकाळ विसरण्यासाठी व प्रेमाच्या लोकांना तोंड देण्यासाठी मला खूप झगडावं लागलं.
मला नैराश्याचे झटके येत होते. मी शांत व स्थिर राहू शकत नसल्यामुळे खूप विफल झाले होते. मी स्वतःबाबत फार कठोर झाले होते. माझ्याकडे सर्व साधनं होती व मला हवं ते मिळत होतं. मग माझं आरोग्य परिपूर्ण का नव्हतं? मी संपूर्ण स्वास्थ्य मिळवण्याच्या खूप जवळ होते, पण तरीही माझ्याकडून काहीतरी राहत होतं हे मला समजत होतं. सहा महिने दररोज the secret ऐकल्यानंतर आणि त्याचसोबत आध्यात्मिक प्रगती, उपचार आणि कृतज्ञता यावरची पुस्तकं वाचल्यानंतर मी the power खरेदी केलं. त्यानंतर माझं काय चुकतंय हे माझ्या लक्षात आलं. इतर कोणत्याही गोष्टींच्या आधी सर्वात पुढे प्रेम ठेवायला मी विसरत होते. मी लगेच स्वतःला सर्व गोष्टींवर प्रेम करायची संमती दिली, अगदी छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या गोष्टींपर्यंत. दोन दिवसानंतर कोलायटिसची लक्षणं नाहीशी झाली होती. आणि तुम्हाला नक्कीच माहीत असेल होनोपोनो प्रेयर, त्यामध्ये असंच आहे. तर तीसुद्धा तुम्ही ऐका नक्की, की खूप छान आहे. कुणाला जर कुठला आजार असेल तर त्याची पूर्ण तुम्ही पहिली म्हणजे हिस्ट्री ऐकून घ्या आणि त्या प्रेयरनीसुद्धा खूप गोष्टी म्हणजे सकारात्मक होतात. तर त्यामध्ये तिने हेच सांगितलेलं आहे. पुढे ऐकूया काय होतं. आता मी माझ्या दिवसाची सुरुवात प्रेमाच्या अनुभूतीने करते. माझ्या कुटुंबाला, मित्रांना दृष्टीसमोर आणते आणि त्यांना प्रेम देते. ते सर्व आनंदी आणि यशस्वी असल्याची कल्पना मी करते. ब्रह्मांडाने दिलेली प्रतिक्रिया पाहून मी हरखून गेले आहे. सर्व वाद मिटले आहेत. माझ्या आसपासचे लोक आनंदी झाले आहेत. मी प्रेमाची कल्पना करणं आणि अनुभूती घेणं यापेक्षा वेगळं काहीच करत नाही. हे करणं किती सोपं आहे. आता मी स्वतःला प्रत्येक गोष्टीवर प्रेम करू देते. मी प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक माणसाला प्रेम देते. माझ्या भूतकाळात मला मिळालेला प्रेम ही माझ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट होती. जर एखाद्या आठवणीमुळे मला दुःख वाटू लागलं तर मी लगेच त्यावेळी मला आवडणारी गोष्ट आठवते व त्याची अनुभूती स्वतःला घेऊ देते. तर मी लगेच त्यावेळी मला आवडणारी गोष्ट आठवते व त्याची अनुभूती स्वतःला घेऊ देते. त्यानंतर कालपटलावरचा तो क्षण मला पुन्हा कधीच त्रास देत नाही. तिला जर दुःख वाटू लागलं तर ती अशी गोष्ट याच्यामध्ये आठवते की तिला जेव्हा खूप खुश असते अशा म्हणजे गोष्टी ती आठवते आणि खुश होते, असं ती यामध्ये सांगते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट आता पूर्वीपेक्षा चांगली झाली आहे. द सिक्रेटने माझ्यासाठी जीवनाकडे आणि विचारांकडे पाहण्याचा नव्या दृष्टिकोनाचे दरवाजे उघडले आहेत. मी the secret पहिल्यांदा ऐकल्यानंतर अडीच वर्षांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या द्वैवार्षिक तपासणीचा रिपोर्ट निगेटिव्ह आला. अनेक वर्ष मला ग्रासून राहिलेला अल्सरेटिव्ह कोलायटिस हा आजार पूर्णपणे निघून गेला होता. आता केवळ वन असलेले टिश्यू शिल्लक राहिले आहेत. आता मी पूर्वी कधीही नव्हते इतके सदृढ व आनंदी आहे. तर पाहिलं तुम्ही, तिने तिचा आजारही घालवलेला आहे the secret पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर, आणि तिने तिच्या विचारांची जी लेवल होती ती एकदम हाय केलेली होती, त्यामुळे तिचा तो आजार गेलेला होता.
जर तुम्ही तणाव घेत असाल तर तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्ही स्वतःपर्यंत आणू शकत नाही. तुम्हाला असलेला ताण किंवा किंचितसा तणावही तुम्ही तुमच्यातून काढून टाकायला हवा. तुमची तणावाची भावना ही ठामपणे सांगत असते की तुम्हाला जे हवं आहे ते तुमच्याकडे नक्कीच नाही. किंवा तणाव म्हणजे विश्वासाची अनुपस्थिती होय. त्यामुळे तो ताण आधी काढून टाका, मग तुम्हाला विश्वास ठेवण्याव्यतिरिक्त दुसरं काहीच करायचं नाही. पाहिलं तुम्ही आजची गोष्ट किती सुंदर होती. वेगवेगळ्या स्टोरीज घेऊन येणार आहोत. तर तुर्तास तरी मी थांबते आता आणि धन्यवाद.